ए पोरा, नवरी आहे का घरात?
अहो आजी, नवरी घरात
ए, आजी कुणाला म्हणतो? आजी दिसती होय मी भाड्या?
अहो मावशी, घरात जावा तुम्ही, जावा जावा घरात.
चल, पुरीचं चेकअप करायच्या आधी तोंड बघती.
ओ आजी, अहो ती चेकअप नसतंय, मेकअप असतंय.
तीच रे पोरा. चल भैया, पावसा पाण्याचं पोरगी बघून घेते, आम्हाला परत माघार जायचंय. अगं अगं राहू दे पोरे, मी जुन्या जमान्याची नाही, आता नवीन जमाना निघलाय बघ. मी पण म्हातारी असून कुठं डोक्यावर पदर घेतला.
अहो, मला वाटलं की असं पदर घ्यायला लागतं ना, नाहीतर लय कावते ते म्हणून घेतला होता हो.
पण ती मेकअप बिकअप करायला गेलती का नव्हती?
मी नाही कधी मेकअप करत नाही अहो.
बरं झालं पुट्टी थापायच्या आधी बघितली, आता असत्या ते एक आणि दिसत्या ते एक.
मला ते मेकअप बिकअप आवडत नाही.
पण ती असू दे, पण तो स्वयंपाक स्वयंपाक काय येतो का?
येतो की अहो, मी 2 मिनिटात स्वयंपाक करते आणि लय स्वयंपाक करत असलं तर 15 मिनिटं लागते.
बरं झालं ग बाई, माझ्या जर घरात ही सून आली तर मला आरामच आराम होईल. 2 मिनिटात स्वयंपाक मिळतंय म्हणल्यावर. असं तसं माझं पण गुडघं लय दुखतं तर.
येतो मला स्वयंपाक.
पण अगं ही पोरे साडीन कशा साडीन वाडीन कशाला घातली? मी पण इतक्या जुन्या जमान्याची नाही ग. ड्रेस घालत जा, जीन्स घालत जा.
अगं जीन्स नाही हो, त्याला जीन्स म्हणते ती बरं.
हा, तेच तेच तेच.
मग मी म्हणते लग्नानंतर मी ड्रेस आणि तीन घातला तर चालते ना जीन्स?
हा, काही सुद्धा माझं नाही. तू ड्रेस घालत जा, नोकरीला जात जा, माझी काही सुद्धा नाही. आत्या गेल्यानंतर उगाच चार पाच पैसे मिळतील ना आपल्याला घरात.
नोकरीला गेल्यावर का ना?
हा.
मग तुमची काय अडचण नाही मग?
नाही.
बरं, म्हणजे माझी इथले सगळे कपडे घेऊन तिकडे यायला बरं हो.
हा.
जीन्स बिन्स सगळं घेऊन येत जाईन मी.
हा. पण आता मी जाऊ का? पण तू खाऊन पिऊन चांगली दणका ठेवू. शेजारच्या सगळ्या बाया मला म्हणल्या पाहिजे त्या बया शांतीची सून किती दणकाट आहे. जाऊ का मी?
बरं, हा. खाऊन पिऊन दणका ठेवू. आज मी खाल्ले लईन, उद्याच्याला जाड झाली तर हीच म्हातारी मला म्हणेल, किती खाल्लंय, हाल्यागत सुटली या, किती जाड झाली या. नको बाई, मी हाय अशीच बरी आहे. दणका ठेवून.